हरिओम. राजा जनक आणि सर्वज्ञानी श्री अष्टावक्र यांचा ज्ञानसंवाद. अष्टावक्र गीता, अध्याय अकरावा, श्लोक सातवा. आ ब्रह्मस्तंभपर्यंतम अहमेवेति निश्चयी निर्विकल्प शुचिः शांतः प्राप्ताप्राप्त विनिर्वृतः. अनुवाद. ब्रह्मापासून गवतापर्यंत असलेली विविध रूपे माझीच आहेत हे जे जाणतो तो निर्विकार, शुद्ध, शांत व प्राप्ती अप्राप्तीच्या विचारातून मुक्त होतो. विवेचन. अज्ञानी माणूस आत्म्याला ओळखत नाही, तो शरीराला ओळखतो. तो शरीर जाणतो, पदार्थ वस्तू जाणतो. याच कारणाने त्याला जगात विभिन्नता दिसू लागते. पण ज्ञानी पुरुष या संपूर्ण सृष्टीच्या मूळतत्वाला, ब्रह्माला म्हणजेच आत्म्याला जाणतो. या आत्म्यामुळेच ही संपूर्ण सृष्टी अस्तित्वात आहे. या कारणाने ज्ञानी पुरुषाला संपूर्ण सृष्टीत एकता जाणवते. सर्व वस्तू, पदार्थ, जीव यात एक प्रकारचे साम्य जाणवते. ज्याला आत्म्याचे ज्ञान होते तो आत्मरूप होतो, आत्म्याशी एकरूप होतो. सर्व प्रकारच्या वस्तू, पदार्थ, जीव यांच्यातील जे अंतिम सत्ता, अंतिम मूळतत्व आहे ते व ज्ञानी पुरुष स्वतः यात त्याला वेगळे पण दिसत नाही. वेगवेगळ्या शरीरात वेगवेगळे आत्मे असल्याचे त्याचे अज्ञान नष्ट होते. अष्टावक्र स्वामी सांगतात की मी आत्मा आहे व ब्रह्मापासून आत्म्यापर्यंत माझाच विस्तार आहे. सर्व सृष्टी मिळून मीच आहे व मी एकच आहे. ही सृष्टी माझी नसून मीच ही सृष्टी आहे. माझ्यापासून वेगळे असे काहीही नाही. असे ज्ञान ज्या व्यक्तीला होते ती निर्विकल्प होऊन जाते. अशा ज्ञानी पुरुषाच्या मनात कोणतीही शंका उरत नाही. त्यामुळे हा ज्ञानी पुरुष शांत व शुद्ध होतो, एवढा की जणू विशुद्ध सोनेच. जेवढी म्हणून विकृती, विकारवशता व अशुद्धता नष्ट होते. अशा मनुष्याला त्याला काय मिळाले व काय मिळाले नाही याचा विचार त्रास देऊ शकत नाही. त्याबद्दलच्या दोन्ही विचारातून तो सर्व सर्वार्थाने मुक्त झालेला असतो. असा ज्ञानी पुरुषच असे म्हणू शकतो की सारे काही माझे आहे किंवा माझे असे काहीही नाही. ज्ञानी पुरुषाची ही अवस्था म्हणजेच मुक्ती आहे.
अध्याय अकरावा, श्लोक आठवा. नाना आश्चर्यमिदं विश्वम न किंचिदिति निश्चयी निर्वासनः स्मृती मात्रो न किंचिदिव शाम्यति. अनुवाद. अनेक प्रकारची विविध आश्चर्य असलेले जग अशाश्वत आहे अशी ज्या ज्ञानीपुरुषाची खात्री पटली आहे तो वासनारहित बोधस्वरूप खरोखरीच एवढी शांत प्राप्त करतो की त्याच्यासाठी काहीच अस्तित्वात नसते. विवेचन. ज्याने शाश्वत काय याचे ज्ञान प्राप्त केले आहे त्याला क्षणजीवी बाबीत काहीच स्वारस्य उरत नाही. ज्याने अंतिम तत्व जाणले त्याचे मन क्षुद्र बाबीत रमत नाही. अद्वैताचा सर्वश्रेष्ठ आनंद ज्याला लाभला तो या अंशतः दुःखमय भावनांच्या विळख्यातून बाहेर पडतो. मग या नाशवान क्षणिक जगाबद्दलची त्याची आसक्ती, वासना समूळ नष्ट होते व परमशांतीच्या अनुभवात तो रममाण होतो. अष्टावक्र स्वामी म्हणतात की या जगात अनेक प्रकारची असंख्य आश्चर्य असूनही आत्मानंदाच्या तुलनेत ती सारी खोटी, मिथ्या व रसशून्य आहेत. बोधस्वरूप व आत्मज्ञानी पुरुषाची या जगाच्या असत्यबद्दल खात्री पटलेली असल्यामुळेच त्याला शांती लाभते. जगात सुखदुःखाचा जो अनुभव येतो, सत्य, आनंद, हर्ष, विषाद यांची जी अनुभूती येते तिचे मुख्य कारण माणसाची वासना व त्याचा अहंकार हेच आहे. ज्यामुळे वासना व अहंकार तृप्त होतो ते सुखदायी वाटते, पण त्याच्या उलट झाले तर दुःख वाटते. पण सृष्टी तिच्या स्वतःच्या नियमानेच संचलित होत असते. तिला मनुष्याच्या सुखदुःखाची पर्वा नसते. तिच्या नियमाशी मिळते जुळते घेऊन जगणारा सुखी होऊ शकतो. त्या नियमाच्या विरुद्ध वर्तन करणारा उद्ध्वस्त होतो व अनेक यातना भोगतो. आत्मज्ञानी पुरुषाला हे रहस्य माहीत असल्याने तो सृष्टी नियमांना पोषक व सुसंगत असा व्यवहार करतो. यामुळेच त्याला शांती प्राप्त होते. या उलट अज्ञानी व संसारात फसलेला माणूस सृष्टीच्या नियमाबद्दल अज्ञान असल्यामुळे सामाजिक व प्रापंचिक बाबीत अडकून शेवटी अशांतीच्या धनी होतो. ज्ञानी व अज्ञानी माणसाच्या जगाकडे बघण्याच्या दृष्टीत हाच फरक असतो.
सृष्टीचे नियम जाणून घेणे म्हणजे ज्ञान व त्या नियमाबद्दल उदासीनता म्हणजे अज्ञान होय. ज्ञानामुळेच अज्ञान नाहीसे होते, भ्रम दूर होतात, सत्याचा साक्षात्कार होतो व शांती अनुभवता येते. अज्ञान हटविण्यासाठी दिशाहीन धडपड करणे म्हणजे दिवा न पेटवताच अंधार नाहीसा करण्याचा निष्फळ प्रयत्न करण्यासारखा आहे. ज्ञानापासून दूर गेल्याने नव्हे तर जागृत होऊन त्याचा स्वीकार करण्याने, त्यागाने नव्हे तर प्राप्तीनेच शांतीचा रस्ता सापडतो. अष्टावक्र स्वामीप्रमाणे एवढे अर्थपूर्ण विवेचन दुसरे कोणी करू शकलेले नाही. सार म्हणून, सूत्र म्हणून त्यांनी ही क्रांतिकारी गोष्ट निवेदित केली आहे. ओम शांती शांती शांती.